नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. केळी लागवड कशी करावी किंवा केळीची लागवड करत असताना कोणत्या पद्धतीनं करावी, बेडवरती करावी, सपाटीला करावी, बेड किती फुटाचा असावा किंवा बेडची उंची किती असावी, बेड टाकताना कोणकोणत्या काळजी घेतल्या पाहिजे, तर याच्यावरती एक व्हिडिओ बनवला आहे, तो मी डिस्क्रिप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, तो तुम्ही बघा. दुसरी गोष्ट म्हणजे केळीची रोपं आल्यानंतरनं जेव्हा घरी आपल्या रोपं येतात तेव्हा काय काय नियोजन करावं, तर तुम्ही आता बघू शकता ही आता माझ्या हातामध्ये केळीची रोपं आहे आणि ही तुम्ही सगळी बघू शकता केळीची रोपं आता आलेली आहेत. तर आता केळीची रोपं आल्यानंतर काय करावं, तर रोपं उतरून घेतल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्याकडं कंपनी कोणती आहे ती सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही ज्या कंपनीतून घेताय त्यांनी हार्डनिंग करून दिलं आहे का नाही ते पहिल्यांदा बघून घ्या तुम्ही. समजा एखादी कंपनी हार्डनिंग करून देते किंवा काही कंपनी देत नाही, डायरेक्ट आपल्या शेतकऱ्यांना सांगत असतात ती. तर समजा जर कंपनीने जर हार्डनिंग करून दिले नसेल तर बारा दिवसाचा हार्डनिंग असतं. मग त्या बारा दिवसामध्ये काय करावं, तर ऐंशी टक्केच्या नेटखाली चार दिवस ठेवावीत, चार दिवस पन्नास टक्क्याच्या नेटखाली ठेवावेत आणि चार दिवस उन्हाला रोपं ठेवायची असतात हार्डनिंगला. त्याच्यात त्यांनी काय होत असतं तर जी कमकुवत रोपं असतात ती मरून जातात आणि जी चांगली रोपं आहेत ती त्या ठिकाणी जिवंत राहत असतात आणि ती लावल्यानंतर तुटाई भरायनंतर लागत नाही. आता आपल्याला जी दिलं आहे ती कंपनीनं आठ दिवसाचा हार्डनिंग करून दिलं आहे, आपल्याला फक्त चार दिवसाचा आता हार्डनिंग करायचं बाकी आहे. ह्याच्यामध्ये काय केलं आहे आपण, तर ही तुम्ही वर बघू शकता आता पन्नास टक्क्याचं नेट टाकलेलं आहे आणि याच्यातून पन्नास टक्क्याचं नेट म्हणजे काय नक्की, तर पन्नास टक्क्याचं नेट म्हणजे पन्नास टक्के लाईट फक्त खाली येते, पन्नास टक्के लाईट ट्रॅप केली जाते किंवा अडवली जाते वरच्यावरती आणि फक्त पन्नास टक्के ऊन खाली येऊन रोपाला फक्त पन्नास टक्के ऊन लागत असतं. आणि जेव्हा रोपं दुसऱ्या लोकेशनवरनं दुसऱ्या नर्सरीमधून आपल्याकडे येत असतात तेव्हा आपलं वातावरण किंवा आपलं टेम्परेचर तिथलं टेम्परेचर हे वेगळं असतं, त्याच्यामुळे रोपं सूट होण्यासाठी एक चार ते पाच दिवस लागत असतात. आता याच्यामध्ये प्रोसेसर कशी आहे जी, तर तीन दिवस आपण पन्नास टक्क्याच्या नेटखाली रोपं ठेवणार आहे आणि तीन दिवस ठेवल्यानंतर ना चौथ्या दिवशी नेट पूर्ण काढून टाकणार आहे. आणि हे नेट काढल्यानंतर ना बऱ्यापैकी जी रोपं पिवळी दिसतील ज्या रोपाची पानं, तर ती रोपं आपण बाजूला काढणार किंवा ती लावणार नाही. ती लावणार का नाही, तर जी कमकुवत रोपं असतात ती लवकर त्या ठिकाणी पिवळी पडतात. ते आत्ता जर आपल्याला लावायच्या आधी जर कळाली तर आपल्याला तुटा भरायला किंवा नंतर त्रास होत नाही. नाहीतर काय होतं की रोपं लावल्यानंतर एका महिन्यानंतर रोपं पिवळी पडायला चालू होतात आणि मग ती पडल्यानंतर मग कळतं की रोपं मेलंय, मग तिथून पुढं सांधायची, मग ती मॅच होत नाही किंवा वेन होताना ती एक सलग होत नाही, मग पुढं मागे एक दोन महिना वेन चालत असते. ती मुद्दा त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आता मग रोपं घरी आल्यानंतर काय करावं, तर एक लक्षात घ्या, एका दिवसामध्ये एका रोपाला पन्नास मिली पाणी गेलं पाहिजे. मग या पन्नास मिली पाणीसोबत त्या ठिकाणी एक एक हजार रोपाचं जर बघायला गेलं तर पन्नास लिटर पाणी एक हजार रोपाला, त्याच्यामध्ये पंचवीस लिटर पाण्यामध्ये तुम्हाला तेरा चाळीस तेरा असेल, शंभर ग्रॅम तेरा चाळीस तेरा आणि जे मायक्रोन्युट्रिएंट असतं ते पन्नास मिली मायक्रोन्युट्रिएंट, हे पंचवीस लिटर पाण्यामध्ये कालवून एक हजार रोपांवरती, म्हणजे एका एकराची जर रोप असते तर एक हजार रोपांवरती पंचवीस लिटर पाणी आधी फवारून घ्यावं पूर्ण, आणि ती फवारल्यानंतर राहिलेलं पंचवीस लिटर पाणी पुन्हा त्याच्यावरती फवारून जे पानावरती औषध पडलंय ते धुवून काढून पूर्ण त्या ट्रेमध्ये गेलं पाहिजे. तुम्हीही बघू शकता की आता याच्यामध्ये ओलावा वगैरे, आता याच्यामध्ये काल रात्री पाणी मारलेलं आहे, तर हे आता आहे ओलावा आणि पानावरती कुठलंही आता पाणी दिसत नाही. आता पाणी संध्याकाळचंच का मारावं, तर पाणी मारत असताना जर संध्याकाळचं मारलं तर या पानावरती जे पाणी पाणी पडले किंवा या पोग्यामध्ये मध्ये जे पाणी गेलंय तर ते पाणी सकाळी सूर्य उघड उजडण्यापर्यंत बऱ्यापैकी सगळं संपून जातं किंवा खोडा त्याच्या खोडामध्ये जात असतं किंवा खाली ट्रेमध्ये निघून जात असतं किंवा सुकून जात असतं. पाणी जर तुम्ही सकाळचं मारलं तर काय होतं, तर पानावरती पाणी राहतं. दुसरी गोष्ट म्हणजे पोग्यामध्ये पाणी शिरत असतं आणि या पोग्यामध्ये पाणी शिरल्यामुळं जसं टेम्परेचर वाढेल किंवा नऊ दहा अकराच्या नंतर टेम्परेचर जसं वाढायला चालू होईल तसं या पोग्यातून पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि हे बाष्पीभवन होत असताना पान आपलं तरकटण्याची किंवा पानाला हाय लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं पाणी हे शक्यतो संध्याकाळचंच मारा, संध्याकाळी सहा नंतर आठपर्यंत पाणी मारलं तरी चालतंय. तर एवढ्या गोष्टी त्या ठिकाणी लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोपं ठेवत असताना झिगझॅग पद्धतीने ठेवा. इथं तुम्ही आता बघू शकताय की एक रो एक ट्रे उभा ठेवला, एक ट्रे आडवा ठेवला, म्हणजे काय होतं तर प्रत्येक ट्रेमध्ये जागा शिल्लक राहते, म्हणजे अशी पानाला पान चिटकून राहत नाही आणि हवा राहिल्यामुळे बऱ्यापैकी रोपं चांगली राहतात. नाहीतर असं ट्रेला ट्रे जर चिटकून ठेवला तर त्याच्यामध्ये हवा शिरत नाही किंवा एरिएशन खालून होत नाही. हे त्या ठिकाणी मुद्दे लक्षात घेतलं पाहिजे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि केळीवरती अशीच प्रत्येक आपण लागणीपर्यंत पासून ते काढणीपर्यंत पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.